नमस्कार मित्रांनो, Seema dairy farm चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, तत्पूर्वी चॅनलला कोणी नवीन असेल तर चॅनलला नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ स्क्रोल करत असताना जर आपला व्हिडिओ आला असेल तर एक सांगायचा मुद्दा म्हणजे एवढा महत्त्वाचा की जे तरुण वर्ग आहे किंवा जे शिकलेला वर्ग आहे त्यांना काहीतरी वेगळं करण्याची इच्छा आहे, पण आपलं एक मोटिवेशन असतं, परंतु त्याच्यामध्ये काहीतरी करण्यासारखं आपलं धाडस होत नाही. तर त्यांच्यासाठी हा खास व्हिडिओ, कारण दुग्ध व्यवसाय करत असताना आपल्याला करण्याची इच्छा खूप असते, परंतु भांडवलाच्या अडचणी येत असतात, जागेच्या अडचणी येत असतात, घरच्या फायनान्शियल अडचणी येऊ शकतात, घरच्यांकडून विरोध होऊ शकतो. त्यासाठी होईल तेवढं आपण संयमानं धीरानं या गोष्टी केल्या पाहिजे, कारण दुग्ध व्यवसाय ही अशी गोष्ट आहे की याच्यामध्ये सातत्यानं धीरानं काम करणं गरजेचं आहे. गोठा एका दिवसात कधीही उभा होऊ शकत नाही, कारण साम्राज्य एका दिवसात तयार होऊ शकत नाही. तर हा गोठा तयार होण्यासाठी खूप कालावधी गेलेला आहे. तर एक नवीन सुरुवात एका नवीन वेळेसाठी. आता बघू शकता की बेड एकदम फ्रेश वाटतोय, गोठा एकदम फ्रेश वाटतोय, कारण या ठिकाणी गोठा एकदम खराब झालेला होता, तर आपण हे भरून घेतला आहे पावसाळ्यापूर्वी. योग्य नियोजन करून थोड्याशा अडचणीमुळं काहीतरी गोठा वाढवण्यामध्ये अडचणी येत आहेत, त्याच्यामुळं थोडा वेळ लागतो आहे. कारण आपल्याला या साईडला दोन पाखी गोठा करायचा, म्हणजे इकून एक दावण, या साईडला एक आणि इकडच्या साईडला एक, आपल्याला दोन दावण करायचे आहेत. परंतु अडचणीवर मात करूनच आपल्याला पुढं जावं लागतं. आता माझ्या गोठ्यामध्ये जवळपास 16 ते 17 जनावरांचा गोठा आहे. सुरुवात करून वडिलांनी जवळपास 25 वर्ष झालेत. मला याच्यामध्ये उतरून 5 ते 6 वर्ष होत आहेत. लॉकडाऊनपासून मी याच्यामध्ये उतरलो आहे आणि सुरुवात करत असताना अडचणी आल्या की शिक्षण पूर्ण केल्याच्या नंतर या क्षेत्राकडे वळणं कुठेतरी चुकीचं वाटतं, परंतु मनामध्ये एक इच्छा होती की याच्यामध्ये काहीतरी वेगळं करायचं, याच्यामध्ये जे वडिलांनी केलं आहे, जे आजोबांनी व्यवसाय केला आहे, याच्यामध्ये काहीतरी वेगळं करायचं, ब्रिडिंगवरती काम करायचं आणि गोठ्यामध्ये चांगल्या वंशावळीच्या पारड्या असो कालवडी असो तयार करायच्या. ही बघू शकता माझ्या गोठ्यावरती मी सुरुवातीला तयार केलेली ही जाफरची पारडी. बघू शकता की मी ब्रिडिंगवरती अभ्यास करून वेगवेगळ्या माध्यमातून अभ्यास करून ही गोठ्यावरती वंशावळ तयार केलेली आहे. ही जवळपास 4400 लिटरच्या वळूपासून आणि आईचं दुधाचं रेकॉर्ड 10 लिटर प्लसचं होतं, तिच्यापासून तयार झालेली ही फिमेल काफ. आणि अडरची ठेवण बघू शकता एकदम चांगल्या प्रकारची झालेली आहे. हिला आपण आणखीन भरवलेलं नाही आहे, तर आणखीन थोडं हिचं वेट गेन करणार आणि परत तिला भरवणार. अशा ब्रिडिंगच्या कालवडी किंवा पारड्या गोठ्यामध्ये तयार करणं गरजेचं. ती पलीकडच्या साईडला गिरची कालवड, मध्ये बघू शकता HFची कालवड. या मी गोठ्या हळूहळू वाढवण्याचं सातत्य म्हणजे आपल्याकडे भांडवल तर नाही आहे, तर मग आपण घरच्या घरी ही जनावरे तयार केली पाहिजे, घरच्या घरी वंशावळीची जनावरे तयार केली पाहिजे. आता या पुढं म्हशी बघता याच्यावरती ब्रिडिंगवरती काम करण्यात आलेलं आहे. यांच्यावरती चांगले वळू लावलेले आहेत आणि त्या वळूंपासून ज्या होणारी पैदास आहे ती गोठ्याला कुठंतरी पुढं घेऊन जाणार आहे, गोठ्याचं भविष्य कुठंतरी उज्ज्वल करणार आहे. तर सातत्य ठेवणं गरजेचं आहे, संयम ठेवणं गरजेचं आहे. अडचणी येत राहतील, परंतु आपल्याला हरायचं नाही आहे, खचायचं नाही आहे. धीराने या गोष्टींना सामोरं जायचं आहे, कारण गोष्टी एका दिवसात कोणत्याही बदलू शकत नाही. आणि गोठा व्यवस्थापनामध्ये बघायचं झालं तर इथं एक जनावर वेण्यासाठी जवळपास वर्षाचा कालावधी लागतो, म्हणजे 10 महिने म्हशीमध्ये, गाईमध्ये 9 महिने, जवळपास एका वर्षामध्ये एक वेत होतं. तर याच्यामध्ये किती संयम ठेवावा लागतो हे दुग्ध व्यावसायिकांनाच माहिती असतं, परंतु याच्यामध्ये रिझल्ट हे हळूहळू भेटत असतात. का आपण फक्त काम करत राहायचे, ब्रिडिंगच्या म्हशी असो, कालवडी असो, याच्यावरती काम करून आपला गोठा सक्षम केला पाहिजे. सुरुवात केल्या तेव्हा माझ्याकडे 3 ते 4च म्हशी असायच्या, 2 म्हशी, 2-3 पारड्या. परंतु आता गोठा बघू शकता तुम्ही, एकदम पूर्ण ही 10 जनावरांची दावण भरलेली आहे. तिकडे 4 ते 5 आहेत. आता मग इकडे या साईडला आपल्याला आणखी पुढच्या वर्षी गोठा करायचा आहे, शेडची हाईट उंच करून घ्यायची, म्हणजे प्रॉपर नियोजन करायचे आणि दूध आपल्याला ग्राहकांना चांगलं सेल करायचे, रतिबाला सेल करायचे. आपलं 25 वर्षापासून ग्राहकांना घरी सेल होतं दूध, त्याच्यामुळं दुधाचे रेट चांगले भेटतात आणि हा धंदा टिकून आहे. याच्यामुळंच आपण पुढे जाऊ शकतो. ग्राहकांना चांगली क्वालिटी देणं, क्वांटिटी देणं, कारण ग्राहक आपल्याकडं कशानं बघतो की आपण त्यांना चांगलं काही देणार आहोत, त्यांच्यामुळं आपण जे काही करतो आहे ते मनातून करणं गरजेचं आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.